सो व्हिडिओच्या शीर्षकामध्येच लिहिलं आहे की बजाज फिनसर्व्ह मासिक हप्ता कार्डचा शंभर टक्के प्रामाणिक आढावा असेल. त्याचा पुरावा असा आहे की तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये कार्डसाठी अर्ज करण्याची कोणतीही लिंक दिसणार नाही. सो व्हिडिओचा उद्देश फक्त तुम्हाला पारदर्शक आणि सर्वात उपयुक्त माहिती देणे आहे. बरं, तर सुरुवात करूया. बजाज फायनान्स मासिक हप्ता कार्ड बाजारात येऊन आठ वर्षाहून अधिक काळ झालाय, पण भारतीय रिझर्व्ह बँकने त्यांना दोन हजार चोवीस मध्ये सहा ते आठ महिन्यांसाठी तात्पुरते प्रतिबंधित केले होते, कारण हे भारतीय रिझर्व्ह बँकने ठरवलेल्या डिजिटल कर्ज देण्याच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करत नव्हते. जर मी तुम्हाला विशिष्ट गोष्टींविषयी सांगू तर ते कर्ज देते वेळेस कर्जाचे तपशील जसे की व्याज दर, कालावधी, इतर शुल्क हे सर्व स्पष्टपणे सांगत नव्हते. तसेच हे सर्व काही स्पष्टपणे लिहिलेले असेल असं कोणताही कागदपत्र देत नव्हते. म्हणूनच भारतीय रिझर्व्ह बँकने बंदी घातली होती. त्यानंतर बजाज फायनान्सने या नियमांचे पालन करण्यास सुरुवात केली आणि बंदी हटवण्यात आली. पण या बंदी व्यतिरिक्त हा कार्ड खूप लोकप्रिय राहिला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे बजाज फायनान्स मासिक हप्ता कार्ड हा एक खूपच खास कार्ड आहे, कारण दुसरे कोणतेही कार्ड तुम्हाला भरणाचे मासिक हप्त्यांमध्ये रूपांतर करून देत. सामान्य क्रेडिट कार्ड मध्ये तुम्ही हप्त्यांमध्ये रूपांतर करू शकता, पण एकतर ती प्रक्रिया थोडी कंटाळवाणी आहे आणि दुसरं म्हणजे त्याचे शुल्क खूप जास्त आहे. बजाज फायनान्स मासिक हप्ता कार्ड या कार्डने या दोन्ही समस्या सोडवतात. सामान्य क्रेडिट कार्ड आणि ईएमआय कार्ड यांच्यातला आणखी एक फरक म्हणजे ईएमआय कार्डने क्रेडिट कार्ड सारखी रोख रक्कम काढता येत नाही. क्रेडिट कार्ड तर तुम्ही कुठलाही विचार न करता वापरू शकता, पण मासिक हप्ता कार्ड फक्त त्याच ठिकाणी चालेल जिथे बजाज फायनान्सचे हप्त्यांसाठी भागीदारी आहे. इथे मी बजाज फायनान्सला शंभर टक्के श्रेय देऊ इच्छिते, कारण त्यांनी जवळपास प्रत्येक प्रमुख ऑनलाईन व्यापार वेबसाइट्स जसे की अमेझॉन, फ्लिपकार्ट इत्यादींसोबत भागीदारी केली आहे आणि तसेच एक लाखाहून अधिक ऑफलाईन दुकानांसोबत टायअप्स केलेत. जर तुम्ही याचा वापर करत असाल तर हा कार्ड चालण्याची खूप जास्त शक्यता आहे. आता या कार्डच्या खोलवरच्या माहितीकडे जाऊया. त्यासाठी तुम्हाला हे जाणून घ्यावं लागेल की हे हप्ता कार्ड म्हणजे ईएमआय कार्ड काम कसे करतात. समजा तुम्ही क्रोमा किंवा रिलायन्स डिजिटल मधून पंचवीस हजार रुपयांचा टीव्ही घेतला. एकदम पंचवीस हजार रुपये न भरता बजाज तुम्हाला सांगेल की तुम्ही हे पंचवीस हजार रुपयांचे कर्ज घ्या, तुम्हाला कोणतेही व्याज द्यावे लागणार नाही. तुम्ही म्हणता की ठीक आहे, चला या पंचवीस हजार रुपयांचे सहा मासिक हप्ते बनवा. शून्य व्याजनुसार हप्ता four thousand one hundred and sixty seven point seven रुपयांचा बनेल. बजाज फायनान्स म्हणेल ठीक आहे, पण खऱ्या अर्थाने या पंचवीस हजार रुपयांच्या कर्जावर बारा ते चौदा टक्के व्याज लागेल, जे उत्पादनाचा उत्पादक देईल. आता समजा तुम्ही मोबाईल घेतले तर त्या बाबतीत सॅमसंग किंवा वन प्लस असेल, आणि जर तुम्ही टीव्ही घेतले तर त्या बाबतीत सोनी वगैरे असे कंपनी, सोनी सॅमसंग वगैरे असे कंपनीज भरणार. तर पंचवीस हजार रुपयांवर बारा टक्के म्हणजे एका वर्षात तीन हजार रुपयांचे व्याज आणि सहा महिन्यात पंधराशे रुपयांचे व्याज. तर इथे बजाज फायनान्स पंधराशे रुपये व्याजात कमावेल आणि ग्राहकाला शून्य खर्च द्यावा लागेल. आणि अशाच प्रकारे त्यांचे मासिक हप्ता कार्ड काम करतात. शुल्क आणि समस्या. खरं सांगायचं तर ग्राहकांसाठी हा शून्य खर्च नसतो. बजाज फायनान्स कमीत कमी तुम्हाला आठ ते दहा वेगवेगळ्या प्रकारचे शुल्क लावतो. पाहूया ते काय आहेत. सर्वात पहिले येते मासिक हप्ता नेटवर्क कार्ड शुल्क, जे पाचशे तीस रुपये आहे. हे कार्ड घेण्यासाठी हे एक वेळेचे शुल्क आहे. पुढे येतात एकशे सतरा रुपयांचे सक्रियकरण शुल्क, मूलतः अकरा रुपये प्लस वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी. हे देखील वन टाइम चार्जेस सारखेच आहेत, पण जर तुम्ही वर्षातून एकदा तरी वापरलं तरी हे चार्जेस माफ केले जातील. यानंतर वर्षातून तुम्ही जेव्हाही पहिले उत्पादन no cost ईएमआय वर खरेदी कराल तेव्हा तुम्हाला पुन्हा टू थर्टी सिक्स रुपयांचे चार्जेस लागतील. जर तुम्ही त्याच वर्षात पुन्हा हप्त्यावर कोणतेही उत्पादन या कार्डचा वापर करून खरेदी कराल तर ते टू थर्टी सिक्स रुपयांचे शुल्क लागणार नाही. हे वर्षातून एकदाच लागेल, म्हणजे दोन वेळा घ्या, तीन वेळा घ्या, तरीही तुम्हाला एकदाच चार्जेस लागणार. या व्यतिरिक्त तुम्ही जेव्हाही कोणतेही कर्ज घेता, बजाज फायनान्स तुमचा क्रेडिट स्कोअर तपासतो आणि यासाठीही बजाज तुम्हाला स्कोअर तपासण्याचे फॉर्टी सिक्स रुपीज चार्जेस लावते. आणि हे चार्जेस तुम्ही जितक्या वेळा मासिक चार्जेस घ्यायला जाता तितक्या वेळा लागतात. या व्यतिरिक्त आता तुम्ही जेव्हाही कार्ड वापरून ते हप्त्यामध्ये त्याचं रूपांतर करता, तुम्हाला प्रसंस्करण शुल्क देखील लागू शकतात. I mean हो, लागू शकतात, कारण ते एका अर्थाने बदलणारे शुल्क आहेत. हे अकरा रुपयांपासून ते नऊशे नव्याण्णव रुपयांपर्यंत काहीही असू शकतं. सो हे तुमच्या क्रेडिट स्कोअर, कर्जाची रक्कम, क्रेडिबिलिटी इत्यादीवर अवलंबून असतं. तुम्ही जेव्हाही हे कार्ड घेता तेव्हा तुम्हाला एक ऑनलाईन साईन करावी लागते. ह्याचा अर्थ असा आहे की तुम्ही तुमच्या बचत खात्यांवर सूचना सेट कराल, जेव्हा माझा मासिक हप्ता द्यायचा असेल त्यावेळेस तो आपोआप माझ्या अकाउंटमधून कट होईल. आता हे सेट करण्यासाठी तुम्हाला अकरा रुपये प्लस वस्तू आणि सेवा कर चे एक वेळेचे शुल्क लागेल. जर कोणत्याही कारणांमुळे हा आदेश नामंजूर झाला तर तुम्हाला पाचशे रुपये प्लस जीएसटी चा दंड लागेल. आता ही झाली ह्या चार्जेस बद्दलची चर्चा, जे तुम्हाला नियमित वापरात लागणारच आहे. आता पाहूया काही इतर शुल्क. समजा तुम्ही या कार्डसाठी अर्ज केला आहे आणि तुम्हाला एक लाख रुपयांची मर्यादा मिळाली आणि आता काही काळानंतर तुम्ही एक लाखांवरून दीड लाख मर्यादा वाढवण्यासाठी अर्ज केला, तर मर्यादा वाढवण्यासाठी तुम्हाला अतिरिक्त नव्याण्णव रुपये प्लस जीएसटी चे शुल्क लागतील. जर तुम्ही तुमच्या निश्चित मासिक हप्त्यांमध्ये उशीर केला तर तुम्हाला चाळीस टक्के प्रतिवर्षातून अधिक दंड लागेल. आणि जर समजा तुमचा मासिक हप्ता काही कारणांमुळे उशिरा होतो तर तुम्हाला या चाळीस टक्के दंडासोबतच दरवेळी नऊशे नव्याण्णव रुपये प्लस जीएसटी दंड देखील लागेल. तर जसं की तुम्ही पाहताय की या कार्डला शून्य खर्च म्हणजे तर बिलकुल योग्य नाहीये. या कार्ड सोबत खूप शुल्क जोडलेली आहे. तर तुम्ही असं म्हणाल की चला ठीक आहे, फाईन, अग्रीड, मी तर माझे सगळे E M I payments time to time करतो, कोणत्याही वेळेस कधीही उशीर नाही केलाय, तर माझ्यासारख्या माणसाला काय चार्जेस लागणार? हा योग्य प्रश्न आहे तो. तर आता तुम्हाला जर हा प्रश्न पडला असेल तर तो योग्य आहे. जर तुम्ही सर्व पेमेंट्स वेळेवर केले असाल तरीही तुम्हाला चार चार्जेस तरी लागणारच आहेत. पहिलं म्हणजे एक वेळेचे सेटअप किंवा जारी करण्याचे शुल्क पाचशे तीस रुपये, सोयीचे शुल्क एकशे नव्याण्णव रुपये प्लस जीएसटी फक्त पहिल्या मासिक हप्त्यावर. तिसरं, एक वेळेचे आदेश नोंदणी शुल्क नव्याण्णव रुपये प्लस जीएसटी.
चौथा, एक वेळेचे सक्रियकरण शुल्क नव्याण्णव रुपये प्लस जीएसटी पहिल्यांदा मासिक हप्त्यांसाठी जातात. आता पाहूया अशा गोष्टी ज्या ग्राहकांना हे कार्ड घेतल्यानंतर कळतात. आता हिडन चार्जेस व्यतिरिक्त या कार्ड बद्दलची माझी सर्वात मोठी तक्रार म्हणजे त्यांचे इतर उत्पादने विकणे, क्रॉस सेलिंग. कारण बजाजकडे शंभरहून अधिक उत्पादन आहेत, तर ते त्यांच्या सध्याच्या ग्राहकांवर त्यांचे उत्पादने विकण्यासाठी खूप अवलंबून असतात. आणि बाय the way, हे इतर उत्पादने विकण्याची परवानगी आपणच देतो, हे आम्ही त्यांच्या डॉक्युमेंट्स मधून थेट घेतलंय. इथे बघा काय लिहिलंय, मी याद्वारे बीएफएल च्या समूह कंपन्या, सहयोगी आणि किंवा व्यावसायिक भागीदार आणि त्यांच्या संबंधित प्रतिनिधींना माझ्याद्वारे घेतलेल्या कर्ज, विमा आणि तृतीय पक्ष उत्पादने आणि सेवांशी संबंधित संदेश पाठवण्यास अधिकृत करतो. आणि हीच ओळ बजाज त्यांच्या सर्व प्रोडक्ट कॉन्ट्रॅक्ट मध्ये टाकतात. आता होतं काय, तुम्ही जेव्हा कोणतेही प्रोडक्ट खरेदी करता, समजा तुम्ही मोबाईल खरेदी केला, तर काही दिवसांनी त्यांच्या इन्शुरन्स डिपार्टमेंट मधून फोन येतो की तुम्ही मोबाईल खरेदी केला आहे म्हणून तुम्ही लाईफ इन्शुरन्स घ्या. तुम्ही विचाराल का, तर ते म्हणतील उद्या तुम्हाला काही झालं तर पैसे कोण देणार. तुम्ही प्रेशरमध्ये येऊन अग्री पण करा. मग दोन दिवसांनी पुन्हा एक फोन येतो, ते म्हणतात तुम्ही मोबाईल खरेदी केलाय तर तुम्ही त्या मोबाईलचे इन्शुरन्स घ्या, मोबाईलला काही झालं तर तुम्ही ईएमआय भरू नका, इन्शुरन्सचा खर्च फक्त शंभर रुपये मासिक. तुम्हाला वाटेल शंभर रुपयांची गोष्ट आहे ना, ठीक आहे करूया, करा बाबा. मग दोन आठवड्यांनी अजून एक फोन येईल की ट्रेडिंग अकाउंट उघडा किंवा मेडिकल इन्शुरन्स घ्या. मग एका पॉइंट नंतर तुम्ही थोडे इरिटेट व्हाल, राईट? आणि हे पुरेसं नाहीये. आणि हे पुरेसं नव्हतं, ऑनलाईन खूप लोकांनी कंप्लेंट्स केली आहेत, बजाज फायनान्सने जबरदस्तीने इन्शुरन्स किंवा लोन सेल केलंय आणि परमिशन न घेता बँक अकाउंट मधून पैसे डिडक्ट केले. आता हे क्लेम ट्रू आहेत की नाही हे निश्चित माहित नाहीये, पण अनेक लोकांचं हेच म्हणणं आहे. Bajaj Finserv E M I card and loans. Bajaj Finserv वरचा ओव्हरव्ह्यू. माउथ शट डॉट कॉम वर गुण आहेत पाच पैकी one point zero, five out of one point zero eight, ten thousand four hundred and seventy three लोकांनी दिले. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असणार आहे कस्टमर सर्व्हिस, सोल्युशन, रेट्स आणि charges, staff attitude. Final decision घेण्यापूर्वी आधी बघूया की या कार्डसाठी अप्लाय कसं करायचं. अप्लाय करण्याची प्रोसेस खूप सिम्पल आहे. तुम्हाला फक्त बजाज फायनान्सच्या वेबसाईटवर इन्स्टा ईएमआय कार्ड मध्ये जाऊन मोबाईल नंबर टाकून गेट it नाव वर क्लिक करायचं. त्यानंतर तुमच्याकडे ओटीपी येईल, तो टाकून तुम्हाला पुढे जायचं. Insta E M I card instant activation, no cost E M I वर पे करा. चार हजार पेक्षा जास्त सिटीज मधील दीड लाख पार्टनर स्टोअर्स मध्ये शॉपिंग करा. Bajaj Finserv insta E M I card. Bajaj Finserv insta E M I card एक फायनान्शियल सोल्युशन आहे ज्यामध्ये तुम्ही no cost ईएमआय वर दहा लाख प्रोडक्ट्स खरेदी करू शकता. इन्स्टा ईएमआय कार्ड सोबत तुम्हाला तीन लाख रुपयापर्यंत प्री अप्रूव्ड क्रेडिट लिमिट मिळू शकते, ज्याद्वारे तुम्ही चार हजार पेक्षा जास्त सिटीज मधील दीड लाख ईएमआय पार्टनर स्टोअर्स मध्ये शॉपिंग करू शकता. तुमच्या खरेदीसाठी तुम्हाला साठ महिन्यापर्यंत फ्लेक्सिबल रिपेमेंट टेन्युअर मिळू शकतो. नेक्स्ट स्टेप्स मध्ये तुम्हाला तुमचे पर्सनल डिटेल्स जसं की नाव, जन्मतारीख, पॅन आणि पिनकोड टाकावे लागतील. या बेसिसवर बजाज फायनान्स तुमची क्रेडिट हिस्ट्री, क्रेडिट स्कोर ब्युरोकडून फेच करेल. पर्सनल डिटेल्स, तुमचे कार्ड तयार करण्यासाठी काही डिटेल्स शेअर करा. सिलेक्ट वर्क टाईप, सॅलरीड आहात की सेल्फ एम्प्लॉइड ते सिलेक्ट करा. जेंडर मध्ये मेल, फिमेल किंवा अदर ते सिलेक्ट करा. कॉंग्रॅच्युलेशन, तुमची approved insta E M I card limit आहे एक लाख रुपये. आता यात काही स्टेप्स बाकी आहेत. Did you know, जर तुम्ही तुमची ईएमआय टाइमवर भरली तर तुमची कार्ड लिमिट फ्युचरमध्ये इन्क्रीज होऊ शकते? माहिती होतं? अजून एक did you know, हे कार्ड तीन हजार मोठ्या आणि लहान सिटीज मध्ये एक्सेप्ट केले जाते. तुम्ही कुठेही असाल, त्यांच्या पार्टनर स्टोअर्स मध्ये जा आणि ईएमआय वर शॉपिंग करा आणि तुमच्या क्रेडिट स्कोअरनुसार बजाज तुम्हाला एक लिमिट अप्रूव्ह करेल. जसं या केसमध्ये बजाजने एक लाख रुपये लिमिट अप्रूव्ह केली, पण कार्ड ऍक्टिव्हेट करण्यासाठी अजून तीन स्टेप्स कम्प्लीट कराव्या लागतील: केवायसी, फीस पेमेंट आणि ई मॅन्डेट सेटअप. केवायसी करण्यासाठी तुम्हाला प्रोसीड फॉर व्हेरिफिकेशन वर क्लिक करावं लागेल. पुढच्या पेजमध्ये तुमच्या आधार डिटेल्स ऑटो शो होतील, तुम्हाला फक्त कन्फर्म करायचं आहे. नेक्स्ट स्टेपमध्ये तुम्हाला या कार्डची वन टाइम फीस पे करावी लागेल. खाली प्रोसीड टू पे वर क्लिक करून तुम्ही net banking, Q R code, debit card, credit card कशानेही फीस पे करू शकता. ईएमआय कार्ड मेजर ऑनलाईन आणि ऑफलाईन स्टोअर्स मध्ये वापरता येतात. ईएमआय पार्टनर स्टोअर्स, दीड लाख मेजर ऑनलाईन आणि ऑफलाईन पार्टनर स्टोअर्स मध्ये शॉपिंग करा. बजाज mall one thousand plus E M I plans आणि ऑफरसह बत्तीस हजार पेक्षा जास्त प्रोडक्ट्स ऑनलाईन खरेदी करा. Major online shopping sites Amazon, Flipkart, Make My Trip, Yatra, Croma, Reliance Digital आणि आणखी बऱ्याच वर शॉपिंग करा. समरी अशी आहे की limit details, total credit limit असली पाहिजे एक लाख रुपये. पहिलं ट्रान्झॅक्शन लिमिट तुमचं असलं पाहिजे पन्नास हजार रुपये. एक टाइमचे जॉईनिंग फीज म्हणजे टॅक्सेस सहित कार्ड फीज पाचशे तीस, online convenience fees sixty nine rupees. Fees भरल्यानंतर तुम्हाला शेवटच्या स्टेपमध्ये ई मॅन्डेट सेटअप करावा लागेल. त्यासाठी ऍक्टिव्हेट नाव वर क्लिक करावे लागेल. आता तुमचे insta E M I card successfully issue झाले. E M I card major online आणि ऑफलाईन स्टोअर्स मध्ये वापरले जाऊ शकतात. क्लिक केल्यानंतर अशी स्क्रीन दिसेल. बँक डिटेल्स व्हेरिफिकेशन, तुम्ही एंटर केलेले डिटेल्स करेक्ट आहेत आणि अकाउंट ऍक्टिव्हेट आहे याची खात्री करण्यासाठी आम्ही तुमच्या अकाउंटमध्ये एक रुपये डिपॉझिट करू. कृपया करून ऍक्टिव्हेट अकाउंटचे डिटेल्स एंटर करा. खात्री करा की अकाउंट तुमच्या नावावर आहे, तो चालू आहे. ई मॅन्डेट तुमच्या अकाउंटमधून किंवा फ्युचर लोनसाठी ईएमआय ऑटोमॅटिकली डिडक्ट करण्यासाठी हे डिटेल्स आवश्यक आहेत. त्यामुळे सतत ते मॅन्युअली पेमेंट करण्याचा त्रास वाचतो. फक्त ऍक्टिव्ह अकाउंट डिटेल्स एंटर करा. आता इथे तुमचे जे बँकमध्ये Savings किंवा करंट अकाउंट आहेत त्या अकाउंटचे डिटेल्स टाकून तुम्ही ते कन्फर्म करू शकता, दोघांपैकी कोणतेही एक. येथे सर्व डिटेल्स भरून तुम्ही नेक्स्ट वर क्लिक कराल तेव्हा क्रिएट मॅन्डेट चा ऍप्लिकेशन ओपन होईल, ज्याची तुम्हाला डेबिट कार्ड, नेट बँकिंग सारख्या पेमेंट मेथडने व्हेरिफिकेशन करावी लागेल. व्हेरिफिकेशन कम्प्लीट झाल्यानंतर तुमचे मॅन्डेट सक्सेसफुली तयार होईल आणि तुम्ही तुमचा कार्ड युज करण्यासाठी तयार व्हाल. फायनल डिसिजन काय आहे? शेवटी तुम्ही हा कार्ड घ्यायला हवा की नाही ते पाहूया. एक छोटी रिक्वेस्ट आहे, आमची टीम अशी माहिती रिसर्च करण्यासाठी खूप मेहनत करते जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर खाली कमेंट करा की हा बजाज फायनान्स ईएमआय कार्ड वरील बेस्ट व्हिडिओ आहे. यामुळे आम्हाला खूप मोटिवेशन मिळतं. सो कंटिन्यू करते. आता हा कार्ड कोणी घ्यायला हवा आणि कोणी नाही? जर तुम्ही no cost ईएमआय वर्षातून तीन ते चार वेळा वापरता, ऍव्हरेज परचेस असेल दहा ते पंधरा हजार रुपयामध्ये आणि ईएमआय तुम्ही टाइमवर पे करता, तर हा कार्ड फायदेशीर असू शकतो. पण दुसरीकडे जर तुम्ही no cost ईएमआय वर्षातून फक्त एकदाच वापरता तर याचा काहीच फायदा नाही. वन टाइम फीज हा बेनिफिट जास्त महाग पडेल. कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही या कार्डसाठी अप्लाय करताय की नाही.